मराठा समाजाला आरक्षण देण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्ण केल्याबद्दल सोलापूर शहरात शहर व जिल्हा शिवसेना कार्यालयाच्या वतीने नवीन बॅनर लावण्यात आले आहे. छत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला असा आशय टाकून कार्यालयासमोर जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केल्याचे दिसून आले. एकमेकांना मिठाई भरवून, गुलाब पुष्प उधळून आनंदोत्सव साजरा केला गेला.
खूप मोठा आनंद झालेला आहे. शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष जरी असलो तर जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आमरण उपोषणाला बसले होते आणि त्यावेळेस त्यांच्या पोटातली धगधगती आग बघताना आम्ही सर्व शिवसैनिकांनी ठरवलं होतं की जोपर्यंत मराठा समाजाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत या कार्यालयातून फक्त समाजाचंच काम होईल, सगळ्या राजकीय काम बंद करायला पाहिजे. खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी भर सभेमध्ये छत्रपतींची शपथ घेऊन मराठा समाजाला शब्द दिला होता की मी मराठा समाजाला न्याय देणार, कुणावरही अन्याय न करता मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्याचं काम राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री यांनी मराठा समाजावर जे 40 वर्षापासून मराठा समाजाचा जो लढा चालू होता त्या लढ्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य शेतकरी असेल, कामगार असेल, एकदम पिचलेला मराठा समाज असेल, या समाजाला खऱ्या अर्थानं प्रमुख वर्गामध्ये आणण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे. मी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचं आणि मुख्यमंत्री साहेबांचं खरोखर मनापासून मानावं तेवढे धन्यवाद कमी आहे. आज मी शिवसेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोसोबत, जरांगे पाटलांच्या फोटोसोबत मुख्यमंत्री साहेबांचा फोटो सन्मानपूर्वक फुलाचा उधळण करून आम्ही पुन्हा एकदा शिवसैनिकांनी स्थापित केलेला आहे. मला आज शिवसैनिक असल्याचा आणि जरांगे पाटील साहेबांचा एक मराठा कार्यकर्ता असल्याचा मनापासून आनंद होतो.
आणि आज जरांगे पाटील यांचा फोटो जे आहे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या फलकावर आलेला आहे. तर आता जरांगे पाटील हे शिंदे गटात पक्षीय.
जरांगे पाटलांचा कुठल्याही पक्षाची काहीही संबंध नाही. ज्या पद्धतीनं अण्णासाहेब पाटलांनी स्वतःचं बलिदान देऊन मराठा समाजावर उपकार केले होते, त्याच पद्धतीनं ह्या समाजाला सगळ्यांनी आजवर वापरलं, पण कुणीही समाजाचा न्याय केला नव्हता. जरांगे पाटील कुठल्याही पक्षामध्ये कधीही अडकणार नाहीत, पण आज आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आणि रिस्पेक्ट असल्यामुळं आणि मुख्यमंत्र्यांनी एवढा धाडसी निर्णय, हा निर्णय करणं कुठली साधी गोष्ट नव्हती. मुख्यमंत्र्यांनी जो धाडसी निर्णय घेतला आहे, एक शेतकऱ्याचा मराठा मुख्यमंत्री असल्यामुळं तरी करून दाखवलेला आहे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याच्या भूमिकेमधून, सगळ्याला एकत्रित ठेवण्याच्या भूमिकेतून हा एवढा मोठा निर्णय घेतला आहे. तुम्ही बघितलं असेल, आज ओबीसी वर्गातले बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, वेगवेगळ्या वर्गातून सुद्धा आजच्या या निर्णयाचं स्वागत होत आहे. आणि जे 58 लाख मराठा समाजाच्या परिवारांना परिवारासह ओबीसीचे दाखले देण्याचा आणि उर्वरित समाजाला जे काय ओबीसींचे फायदे आहेत ते सगळे देण्याचा आणि जरांगे पाटील साहेबांनी ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या सगळ्या मागण्या मुख्यमंत्री साहेबांनी मान्य करून मराठा समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं आणि एक मराठा मुख्यमंत्री असल्याचं तरी एक शपथ घेऊन पूर्ण करून दाखवलेलं आहे.
जसं मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला तसं मराठा समाज.
इतके वेळ मी राजकारणावर बोललो नाही, पण मी आता एवढंच सांगेल, ज्या पद्धतीनं मराठा समाजावर मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या एक दृढ विश्वास दाखवून समाजाला न्याय देण्याचं काम केलं आहे. आता मराठा समाज असेल, ओबीसी असेल, कारण ओबीसींना पण दिलेला शब्द पाळला आणि मराठा समाजालाही दिलेला शब्द पाळलेला आहे आणि इतर सगळ्याला घेऊन जाण्याच्या भूमिकेत आता एकनाथजी शिंदे साहेब हे खरे ठरलेले आहेत. त्यामुळं अनाथाचा नाथ एकनाथ हे खऱ्या अर्थानं आता ठरल्यामुळं येणारा काळ हा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांसाठी सुवर्ण काळ असणार आहे, एवढं मी सांगतो.